हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. जे एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ आहे गेल्या शुक्रवारचा. तर गेल्या शुक्रवारी होते हळदीचा प्रोग्राम होता. तर इथं बघा नवरी आहे आणि नवरीच्या दारामध्ये असा मंडप वगैरे छान असं डेकोरेशन करून डेकोरेशन करून हळदीचा कार्यक्रम चालू आहे. तर मी इथं ना म्युझिक नाही लावलेली, कारण की कॉपीराईट येईल म्हणून. आणि इथं मी पण आहे बघा, बघू शकता इथे पिवळी साडीमध्ये ही मी आहे. तर मी थोडंसं शूट करायला सांगितलेलं, तर मी इकडं दिलं होतं. नवरीची बहीण आहे ही एक छोटी, छोटी म्हणजे बाजूला राहते ती. तर तिला मी सांगितलं होतं शूट करायला. पप्पी पुढं तुम्हाला दाखवल, अगोदरच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलीच आहे कालच्या. तरी पप्पी आहे, तर तिला सांगितलं शूट करायला. तर इथं खूप गर्दी होती आणि मला तर ना नवरीसोबत व्हिडिओ शूट करायला सुद्धा नाही भेटला आमच्या दोघी तिघींना, कारण की गर्दीच खूप होती. त्याच्यामुळं ना व्हिडिओ व्हिडिओ किंवा फोटो वगैरे पण काढायला जमलं नाही आणि लग्नातही नाही. तर पुढं लग्नाचाही व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, उद्या किंवा परवा, असं जसं मला वेळ भेटेन एडिटिंग करायला वगैरे तसं मी अपलोड पण करेन, कारण की आता सध्या ना खूप बिझी असं चा चालू आहे रुटीन. तर व्हिडिओ काढायला तर जमत नाही, पण जेवढा काढते तो एडिटिंग वगैरे करून अपलोड करायलासुद्धा जमत नाही. तर बघा आता उद्याच्या शुक्रवारी ना आठ दिवस होतील आणि उद्याच्या म्हणजे व्हिडिओ मी आज गुरुवारी एडिटिंग करत आहे. आता व्हिडिओ कधी मी अपलोड करेन मला पण माहीत नाही, आज करेन किंवा आत्ता तर साडे अकरा वाजलेले, आजही करेन. जर वाटलं लवकर म्हणजे झाला बनवून तर, नाही तर मग उद्याच अपलोड करेन शुक्रवारी. तर आठ दिवसाने व्हिडिओ टाकत आहे. इथे ना नवरी डॅन्स नाचायला आली होती. नवरीला सर्वांनी ना नाचायसाठी खेचलं होतं, तर ती नवरी नाचत होती. तर मी थोडं थोडं शूट केलं होतं इथं पण. आणि ते बघू शकताय नवरीला नंतर आहे ना नवरीच्या दोन्ही भावांनी उचलून घेतलं होतं. तर हे बघू शकताय. तर मी थोडंसं शूट केलं, शूट करायला पण जमत नव्हतं कारण सगळे मध्ये मध्ये होते, त्याच्यामुळे ना शूट करायला पण जमत नव्हतं. पण जेवढं जमन तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि खूप छान अशा हळदीचा कार्यक्रम झाला. एवढंच की नवरीसोबत फोटो किंवा व्हिडिओ वगैरे व्यवस्थित काढायला जमलेच नाही, कारण की छोटंसं असल्यामुळं ना, गल्ली छोटीशी असल्यामुळं खूप अडचण होत होती, जागाच नव्हती वटे वगैरे, त्याच्यामुळं मी परत तिकडे गेलेच नाही, कारण इकडे सगळेजण ना नाचत होते जेंट्स वगैरे, त्याच्यामुळं मला काय म्हणजे इथून परत मी गेलेच नाही. नंतर मग इथंच उभी राहून मी जसं जमन तसं व्हिडिओ शूट करत होते. आणि पुढं तुम्हाला मी पुढचा ह्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ तुम्हाला लग्नाचा मी दाख येणार आहे. तर लग्नाच्या व्हिडिओसुद्धा असंच झालं, कारण की लव नवरीला खूप टाईम होता. तर आम्ही लग्न लागल्यावर लगेच निघालो पॉकेट देऊन नवरीच्या मम्मीकडंच, कारण की नवरीला खूप वेळ लागत होता तयारी वगैरे करण्यासाठी आणि खूप लांब होतं लग्न, त्याच्यामुळं ना दीड दोन तास लग्नाला जायला आणि यायला लागत होते ट्रेननी. बस होती पण बस पण खूप लेट निघत निघणार होती, त्याच्यामुळं आम्ही ट्रेननीच गेलो आणि ट्रेननीच आलो. तर तुम्हाला मी लग्नाचासुद्धा व्हिडिओ दाखवून थोडं थोडं शूट केलं, लग्नाचं पण जास्त शूट नाही केलं. तुम्हाला नवरी व्यवस्थित दिसणारच नाही, कारण माझ्याकडे माझ्यापर्यंत अजून ना व्हिडिओ आलेलेच नाही आहे लग्नाचे वगैरे. तर जे आहे तेच मी अपलोड करणार आहे. आणि ते बघू शकताय सगळेजण त्यांचेच घरातले म्हणजे नाचत होते, पाहुणे वगैरे होते ते. तर इथं मी घरी आले होते, म्हणले थोडंसं ना साडी वगैरे म्हणले खूपच हे झाली होती, कारण स्वयंपाक वगैरे पण केला होता ना त्याच्यामुळं. आणि आता इथं व्हिडिओला मी एंड करत आहे. बोलायला काहीच भेटलं नाही मला, कारण बाहेर आहे ना गाण्याचा आवाज होता, त्याच्यामुळं मला तुमच्यासोबत बोलता आलं नाही व्हिडिओमध्ये असं, म्हणून मी व्हॉइस ओव्हर देत आहे. तर असो, तर इथं आता मला असं वाटतं खूप वेळ झालेला आहे, साडे अकरा वाजलेले आहे, साडे अकरा पावणे बारा वाजलेले आहेत. आणि मी म्हणले चला थोडासा लास्ट व्हिडिओ शूट करावा, कारण की बाहेर आहे ना गाणे वगैरे चालू होते ना, तर तिथं नाचत होते सर्व, तर बायका वगैरे सर्व. तर मी तिथंच बघत होते दारातूनच. तर म्हणलं चला लास्टचा व्हिडिओ आपण शूट करावा आणि म्हणजे व्हिडिओला एंड करता येईल. कसा वाटला आजचा व्हिडिओ <laughs> हळदीचा नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही म्हणता ना हळदीचा काय तर ताई दाखवलं नाही.